भयाण रात्रीतले २ अविस्मरणीय अनुभव हा या सिरीजमधला 9वा एपिसोड आहे. तुम्हाला या आधीचे सर्व एपिसोड्स ऐकायचे असतील तर त्यासाठी मी एक प्लेलिस्ट तयार केली आहे, ज्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर यश वांगाने यांनी पाठवला आहे. अनुभव माझ्या काकीसोबत घडला होता. तिला बरेच विचित्र आणि भयानक अनुभव आले आहेत. हा त्यातला पहिला अनुभव आहे जो सगळ्यात भयान आहे. प्रसंग साधारणतः 24 ते 25 वर्षांपूर्वीचा आहे. 1998 ते 99च्या काळातला. माझे काका काकी तेव्हा गुजरात राज्यात राहत होते, कारण कामानिमित्त त्यांना तिकडे शिफ्ट व्हावे लागले होते. त्या काळी ते एका भाड्याच्या खोलीत राहायचे. माझा मामाही काकांच्या कंपनीमध्ये कामाला होता आणि त्यांच्याकडेच राहायचा. त्यांना कधीकधी नाईट शिफ्टही करावी लागत असे. एके दिवशी काकीची तब्येत अचानक बिघडली. तिला खूप अशक्तपणा आला होता आणि डॉक्टरांनी तिला ॲडमिट करायला सांगितलं. म्हणून मग जवळच्या एका हॉस्पिटलमध्ये 2 दिवसांसाठी तिला ॲडमिट केलं. मामा आणि काकांची नाईट शिफ्ट असल्याने त्या दोघांनाही तिच्याजवळ थांबता येणार नव्हतं. म्हणून शेजारी राहणाऱ्या काकू तिच्यासोबत हॉस्पिटलमध्ये राहणार होत्या. ॲडमिट झाल्यावर पहिला दिवस असाच गेला, पण दुसऱ्या दिवशी रात्री अचानक काकीला जाग आली. घड्याळात वेळ पाहिली तर 2 वाजून गेले होते. तिने बाजूला पाहिलं तर शेजारच्या काकूंना देखील गाढ झोप लागली होती. काकी पाणी पिण्यासाठी उठली आणि खिडकीजवळ ठेवलेल्या तांब्यातील पाणी प्यायला गेली. तितक्यात नकळत तिची नजर खिडकीमधून बाहेर गेली.
हॉस्पिटलच्या आवारात पूर्ण शांतता होती. होता तो फक्त रातकिड्यांचा आवाज. ती पाणी पिऊन मागे वळली तितक्यात तिला जाणवलं की हॉस्पिटलच्या गेटजवळ कोणीतरी उभं आहे. ते जाणवताच तिने झटकन मागे वळून पाहिलं तर तिथे खरंच एक बाई उभी होती. तिची नजर वर काकी जिथे उभी होती त्या खिडकीतच होती. ती काकीला तशीच बघत तिच्या दिशेने चालत येऊ लागली. का कोण जाणे, पण ते दृश्य खूप अस्वस्थ करणारं होतं. तिच्या अंगावर भीतीने शहारा उमटून गेला. त्या दोघींची नजरानजर झाली तसे काकी घाबरून एकदम दोन पावलं मागे झाली आणि शेजारच्या काकूंना उठवायला गेली, पण त्या खूप गाढ झोपेत होत्या. तिने पुन्हा त्या खिडकीतून बाहेर पाहिलं, पण यावेळेस तिथे कोणीही नव्हतं. ती बाई कुठे निघून गेली ते तिला कळलंही नाही. दुसऱ्या दिवशी काकीला डिस्चार्ज मिळाला. पुढचे काही दिवस तिला आराम करायला सांगितला होता. त्या दिवशीही काका आणि मामाची नाईट शिफ्ट होती. काकी घरी एकटीच होती. ती जेवण आटोपून झोपून गेली. रात्रीचा 1 वाजून गेला होता. तसे अचानक तिला तिच्या नावाने कोणी बाई आवाज देते असे वाटू लागले. तिला वाटले की शेजारच्या काकू बोलवत असतील, म्हणून ती उठून पाहायला गेली आणि हादरलीच. हॉस्पिटलच्या खिडकीतून दिसलेली तीच बाई आता त्यांच्या घराजवळ आली होती. काकीने लांबूनच विचारलं, कोण आहेस तू? त्यावर ती बाई म्हणाली, चल माझ्यासोबत, मी तुला न्यायला आली आहे. काकी घाबरून आत आली. त्या बाईचे हाका मारणे सुरूच होते. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या आवाजाने शेजारचे कोणी जागे झाले नव्हते. कदाचित फक्त काकीलाच ती बाई दिसत होती. तिचा आवाज ऐकू येत होता. जवळपास 1 तास ती हाका मारत राहिली आणि नंतर तो आवाज हळूहळू कमी होत एकदाचा बंद झाला. दुसऱ्या दिवशी काकीच्या मनात आले की काकाला सगळं सांगून टाकावं, पण कदाचित आपल्याला भास झाले असतील असा विचार करून तिनं सांगणं आवर्जून टाळलं. पण दुसऱ्या दिवशी रात्री काका आणि मामा कामावर गेल्यानंतर तसाच प्रकार घडायला सुरुवात झाली. यावेळेस काकीने कसलाच प्रतिसाद दिला नाही. संपूर्ण रात्र जागून काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने त्या दोघांनाही सगळा प्रकार सांगून टाकला. काकांना समजायला वेळ लागला नाही की काकीला बाहेरची बाधा झालीय.
त्यांनी काही ठिकाणी चौकशी केली आणि एका बाहेरचे बघणाऱ्या व्यक्तीला दाखवले आणि काकांची शंका खरी ठरली. त्या व्यक्तीने काकीला काही वस्तू दिल्या आणि सोबत ठेवायला सांगितल्या आणि हेही म्हणाला की ती बाई रोज रात्री हिला न्यायला येईल, दरवाजा उघडू नका, ही बाधा दूर व्हायला काही अवधी जाईल, पण जोपर्यंत मी दिलेल्या वस्तू सोबत आहेत ती तुम्हाला काहीही करू शकणार नाही. नंतर हळूहळू हे प्रकरण कमी होत गेलं. बरेच महिने उलटले. कालांतराने काकीला या गोष्टींचा विसर पडू लागला. एके दिवशी काकी नेहमी सोबत ठेवायच्या वस्तू जवळ न घेता झोपून गेली. मध्यरात्र उलटली असेल तेव्हा अचानक काकीला अस्वस्थ वाटू लागलं. काही कळेनासं झालं. अचानक तिचा श्वास कोंडू लागला. तिने झटकन आपले डोळे उघडले तर ती बाई काकीच्या अंगावर बसून किळसवाण्या आवाजात हसत होती. काकी तिच्या तावडीतून सुटायचा प्रयत्न करू लागली, पण तिला जागेवरून हलताच येत नव्हतं. त्या दिवशी मामा घरी होता, जो दुसऱ्या रूममध्ये झोपला होता. ती त्याला आवाज देण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचतच नव्हता. जणू तिचे ओरडणे, तिचा आवाज त्याच खोलीत विरून जात होता. तिने देवाचा धावा सुरू केला आणि दचकून जागी झाली. तिला जणू धाप लागली होती. कदाचित तिला हे भयाण स्वप्न पडलं होतं. तिला काही महिन्यांपूर्वी घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवल्या. तसे तिने झटकन उठून त्या व्यक्तीने दिलेल्या वस्तू घातल्या व तशीच बेडवर बसून राहिली. इतकं भयानक स्वप्न पाहून तिची झोपच उडून गेली होती. पण तितक्यात तिला बाहेरून हाक ऐकू आली, येतेस ना माझ्यासोबत? त्या बाईने काकीचा माग सोडलाच नव्हता. त्या व्यक्तीने दिलेल्या वस्तू सोबत असल्यामुळे ती बाई काकीला काही करू शकत नव्हती. या घटनेनंतर काकीला बऱ्याच देवस्थानात नेऊन आणले, तेव्हा कुठे तिला हे विचित्र आणि जीवघेणे अनुभव यायचे कायमचे बंद झाले. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर मयूर म्हात्रे यांनी पाठवला आहे.
प्रसंग माझ्या मित्रासोबत बऱ्याच वर्षांपूर्वी घडला होता. तो त्या काळी एका सेकंड हँड बाईकच्या शोधात होता. काही ठिकाणी चौकशी केल्यावर त्याला चांगल्या स्थितीत असलेली एक बाईक मिळाली. डीलही चांगले झाले आणि कमी किमतीत ती बाईक त्याने विकत घेतली. त्यामुळे तो खूप खुश होता. नोकरी करत असल्यामुळे रोज बाईकने ये जा करायचा. त्याची रोटेशनल शिफ्ट असायची. घरापासून कामाचे ठिकाण तसे बरेच लांब होते. येताना वाटेत जंगलपट्टीचा भाग लागायचा आणि त्या भागात ये जा करण्यासाठी वाहनही अगदी कमी असायची, म्हणूनच त्याने बाईक घेतली होती. एकदा तो नाईट शिफ्ट करून घरी परतत होता. पहाटेची वेळ होती. साधारण 4:30 झाले होते. त्याच दरम्यान तो जंगलपट्टीच्या रस्त्याला लागला. रस्ता निर्जन होता आणि एकही वाहन नजरेस पडत नव्हते. त्यामुळे बाईकही वेगात होती. दोन्ही बाजूला गर्द झाडी. अचानक त्याला त्या वातावरणात एक वेगळाच गारवा जाणवू लागला. त्याला थोडं आश्चर्य वाटलं, पण कदाचित आजूबाजूला झाडे असल्यामुळे थंडावा जाणवत असेल असा विचार करून त्याने दुर्लक्ष केलं. त्या परिसरातून जात असताना त्याला रस्त्याच्या डाव्या बाजूला एक व्यक्ती उभी दिसली. जसजशी गाडी जवळ येऊ लागली तसे त्याला स्पष्ट दिसू लागलं की तो एक म्हातारा माणूस आहे. पांढरा कुर्ता आणि पांढरं धोतर नेसलेला. त्याला जाणवलं की तो म्हातारा माणूस खूप वेळापासून त्याच्याकडे एकटक बघतोय. त्याला काही समजेनासं झालं. बाईक वेगात असल्याने तो पुढे निघून गेला आणि त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. पण पहाटे 4:30ला तो म्हातारा माणूस अशा निर्जन ठिकाणी का उभा असेल? त्याची विचारपूस करून आपण लिफ्ट द्यायला हवी होती का? असे अनेक विचार त्याच्या मनात घोळू लागले. काही अंतर पार केल्यावर त्याला खूप अस्वस्थ वाटू लागलं. आपल्याला नक्की काय होतंय ते त्याला समजत नव्हतं. त्याने बाईक रस्त्याकडेला घेतली आणि काही वेळ तिथेच थांबला. पण काही कळते ना कळते तो अचानक स्वतःला कानफटात मारू लागला. त्याच्या हातांवर त्याचा ताबा नव्हता. असं अजिबात नाही की त्याला काय होतंय ते कळत नाहीये. आपणच आपल्याला मारून घेत आहोत ते त्याला कळत होतं, पण तो काहीच करू शकत नव्हता. त्याला कळून चुकलं की आपल्यासोबत काहीतरी भयानक घडतंय. तो बराच वेळ स्वतःला मारत राहिला. काही वेळानंतर जेव्हा स्वतःवर पूर्ण नियंत्रण मिळवलं तेव्हा तो कसाबसा तिथून निघाला आणि घरी आला. सकाळी त्याला खूप ताप भरला. आता तो भीतीमुळे की आणखी कशामुळे ते कळायला मार्ग नव्हता. त्याच्या आईला मात्र वेगळा संशय आला. बाधा झाली असेल या संशयाने त्यांनी एका पुजाऱ्याला दाखवले. त्याने फक्त एकच प्रश्न विचारला की घरात एखादी वस्तू आणली आहे का? त्यावर माझा मित्र म्हणाला की नाही, घरात असे काही आणले नाहीये. हो, फक्त मी एक सेकंड हँड बाईक घेतली परवा. त्यावर तो पुजारी म्हणाला की लवकरात लवकर ती बाईक विकून टाका, नाहीतर ज्याच्याकडून आणली आहे त्याला परत देऊन टाका. माझ्या मित्राला आणि त्याच्या घरच्यांना काही कळले नाही, पण तरीही सांगितल्याप्रमाणे त्यांनी केले आणि तसे करताना चौकशी केली तेव्हा कळले की त्या बाईकवरून एका म्हाताऱ्या माणसाचा जीव गेलाय काही दिवसांपूर्वी झालेल्या एका भीषण अपघातात. ते पुन्हा पुजाऱ्याकडे गेले आणि त्यांचे आभार मानले. तेव्हा ते म्हणाले की अशा गोष्टी सहसा होत नाहीत आणि झाल्याच तर कोणी वाचत नाही. ब्रह्ममुहूर्ताची वेळ होती, काळ शुभ होता, नाहीतर नक्कीच काहीतरी अभद्र घडलं असतं. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.